निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी मराठी विषयातील वाचन कौशल्यमधील अध्ययन क्षमता आहे अपरिचित मजकुरातील 4 ते 5 सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्ये विरामचिन्हासह, आरोहासह व योग्य गतीने अचूकपणे वाचतो. आपणास विद्यार्थ्यांची ही अध्ययन क्षमता विकसित करावयाची आहे. या अध्ययन क्षमतेअंतर्गत विविध स्तर आहेत. त्यातील जे विद्यार्थी अध्ययन स्तर क्रमांक 7 पर्यंत म्हणजेच परिचित मजकुरातील 2 ते 3 सोप्या शब्दांनी तयार झालेली जोडाक्षरयुक्त लहान वाक्य वाचतो या स्तरात निपुण झालेले आहेत. मात्र त्यांना त्यापुढील स्तर क्रमांक 8 साठी निपुण करावयाचे आहे. अशा विद्यार्थ्यांना शिक्षक म्हणून आपण कसे अध्यापन करावे व त्याकरिता कोणकोणत्या कृती घेऊ शकतो याविषयी या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आता मी तुम्हाला दुसरं चित्र दाखवते, बघा बघू. आता एकाने सांगायचं. हां हा सांग बघू, हे चित्र कशाचे आहे?
गुलाबाचे.
हा, मी प्रश्न विचारला होता की नाही, हे चित्र कशाचे आहे? मग गुलाबाचे चित्र आहे.
हे गुलाबाचे चित्र आहे.
अगदी बरोबर, पूर्णविराम. तर बालमित्रांनो, तुम्हाला प्रश्नचिन्ह आणि पूर्णविराम समजला हो की नाही? त्यानंतर आपण पुढचे चित्र पाहूया. स्वामिनी सांग, कुठले चित्र आहे, कोणते चित्र आहे, काय काय दिसतंय चित्रामध्ये सांग बघू.
कावळा,
मैना, चिमणी, खारुताई.
मैना, चिमणी, खारुताई.
चार जण आले की नाही? हा, मग आता आपण त्याचं वाचन घेऊया.
टीचर, मी वाचू?
आता आपण वाक्य कार्डचे वाचन घेऊया.
टीचर, मी.
वाच गीतांजली, बोट ठेव बघू.
हे वड हे
वळ
वाडाचे झाडा आहे.
आहे, झाडावर चिमणी,
झाडावर चिमणी, कावळा, खारुताई, मैना, रघु येता.
खारुताई, राघू येता. आता इथे बघा, यात एकसारखे बरेच शब्द आले की नाही? हा, मग प्रत्येक शब्दानंतर आपण थोडं थांबलो, मग स्वल्पविराम दिला. पुन्हा वाचन घेऊयात. तुम्ही माझ्यासोबत वाचा. हा, झाडावर चिमणी, कावळा, खारुताई, मैना, राघू येतात.
झाडावर चिमणी, कावळा, खारुताई, मैना, राघू येतात.
म्हणजे आपण प्रत्येक शब्दानंतर स्वल्पविराम दिला हो की नाही? मग याला म्हणतात स्वल्पविराम. एकसारखे शब्द आले की मध्ये आपण तिथे थोडंसं थांबतो आणि स्वल्पविराम देतो. आता यानंतर मी तुम्हाला एक वाक्य कार्ड दाखवते, ते तुम्ही वाचन करायचे.
हा, वाच बघू.
बापरे, किती मोठी इमारत.
शाबास. पण तू काय केलं?
गडबड केली.
गडबड केली, घाई केली, हो की नाही? हा, आता जर आश्चर्य म्हणजे अचानक आश्चर्य किंवा भीती वाटली, आनंद झाला, हा, अशा अचानक येणाऱ्या भावना जर व्यक्त करायच्या असतील तर उद्गारवाचक चिन्ह वापरतात. मग आपण आज बघा कोणती कोणती चिन्हे बघितली बघा बरं. पूर्णविराम, स्वल्पविराम, उद्गारवाचक चिन्ह आणि प्रश्नचिन्ह.
पूर्णविराम,
समजली का तुम्हाला? ही वाचता येतील ना? हा, तर अशा प्रकारे आपण तुम्ही घरी गेल्यावरही अशी वाक्य तयार करायची आहे आणि वहीत लिहायची आहेत. शिक्षक मित्रांनो, आज या स्तरात आपण विद्यार्थ्यांना चित्र, वाक्यपट्ट्या दाखवून विरामचिन्हांसह वाक्य तयार करून वाचन करून घेतले. या कृतीचा अधिक सराव होण्यासाठी आपण ही कृती आपल्याला पाहिजे तितका वेळ किंवा आपले उद्दिष्ट पूर्ण होईपर्यंत आपण वर्गात घेऊ शकतो. यासाठी पूर्वतयारी म्हणून आपल्याकडे सहज ओळखता येतील अशी पुरेशी व स्पष्ट चिन्ह असलेली चित्र असलेल्या वाक्यपट्ट्या, चित्रकार्ड शैक्षणिक साहित्य म्हणून वापरावी लागतील. प्रत्येक विद्यार्थ्याला निपुण करण्यासाठी सर्व शिक्षकांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.